गावोगावी सेवा केली. बाबा, तुम्ही हाती झाडू घेऊन गावोगावी सेवा केली. तुमच्या या आचरणाने रोगराई दूर गेली. शुभ सकाळ विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव अंजली सावित्रा सुदर्शन कनवाळे आहे. आज आम्ही काही विद्यार्थी संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज एक नाटिका सादर करणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
गडबड गर्दी करू नका, बाबाजी तुमच्या सर्व समस्या दूर करतील.
काय आजी, काय तुझी समस्या?
बाबा, मी देवाचे नामस्मरण करते, तरीही देव मला भेटत नाही.
तू काय करत जा, या पेटीत 5 दिवस न चुकता 100 रुपये दान कर, तुला देव नक्कीच भेटेल.
धन्यवाद बाबाजी, मी तुमचे आभारी आहे.
तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील.
काकू, तुमचे 1000 रुपये कमी आहेत.
मला जाऊ द्या, मला बाबाजीकडे खूप महत्वाचे काम आहे.
नाही नाही, असे मुळीच जमणार नाही. जर तुम्हाला बाबाजींना एकदा भेटायचं असेल तर 10,000 रुपयाला आम्ही एकही रुपया कमी घेऊ शकणार नाही. तुम्ही जाऊ शकता.
नमस्कार बाबा. बाबा, मी आजपर्यंत खूप परीक्षा दिल्या, पण मला त्या सर्व परीक्षेमध्ये कमी मार्क्स मिळाले. मला नोकरी मिळेल का? तुम्ही माझे भविष्य सांगा.
बघू तुझा हात. उद्याचा दिवस तुझ्यासाठी सोन्याचा दिवस आहे. उद्या तुला नक्कीच नोकरी भेटेल.
धन्यवाद बाबा.
तास. काय बाळांनो, काय तुमची अडचण?
बाबांजी, आमची 3 वर्षाची मुलगी तिला 5 बाबांजी, आमची 3 वर्षाची मुलगी तिला 5 दिवसापासून ताप आला आहे व बरा पण होत नाही.
तू काय करत जा, हे अंगारा तिला 5 दिवस न चुकता दे आणि तिला कोणत्याही वैद्य बुवाकडे नेऊ नको. ती 5 दिवसात नक्कीच बरी होईल.
बरं बाबाजी, मी तुमचे आभारी आहे.
तथास्तु, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आता काउंटर बंद करण्याची वेळ झालेली आहे.
बाबांची जेवणाची वेळ झाली आहे. बाबाजींनी सांगितले की काउंटर बंद करायचे. बाबाजीच्या जेवणाची वेळ झालेली आहे, सर्वांनी घरी जा.
अंकित व मयुरी जात असतात, तेवढ्यात त्यांना गाडगे महाराज मिळतात.
याच्याकडे घे ना बे, हे दाखव ना आता, हे पाहिजे ना आपल्या इथे. असं असं.
अरे मुलांना, तुम्ही कुठे चाललाय?
आम्ही आता एका महाराजाकडून आलो. आमची 3 वर्षाची मुलगी 5 दिवसापासून खूप बिमार आहे व त्यांना आम्ही आमच्या मुली ठीक व्हायसाठी त्यांना विचारायला गेलतो, तर त्यांनी आम्हाला अंगार दिला. ते म्हणले, हे अंगार तिला 5 दिवस लावा व ते बरी होईल.
अरे मुलांनो, हे सगळे अंधविश्वास आहे. तुम्ही मला सांगा, अंगारा लावल्याने कसे अंगारा लावल्याने कसे ताप बरे होईल का? हे सगळं तुमच्याकडून पैसे लुटून घेण्यासाठी करत आहे.
तोंड इकडे करणार थोडं.
नाही नाही महाराज, मला त्या बाबाजींवर पूर्ण विश्वास आहे. ते असं कधीच करू शकत नाहीत. या अंगाराने जेव्हा माझी मुलगी बरी होईल तेव्हा मी त्यांच्याकडे तुम्हाला घेऊन जाईन.
हे बोलून दोघेही जण घरी जातात.
हो हो, आज तर आपल्याला खूप नफा झाला आहे.
हो बाबाजी, इथली माणसे किती साधीभोळी आहे. बाबाजी बाबाजी, तुम्हाला माहिती आहे का, आज आपल्याला 3.5 लाख मिळाले.
हो हो, आज आपण काही दिवसांनी दुसऱ्या गावाला जाऊया.
हो बाबाजी, आम्ही तयारीला लागतो.
हो हो.
काही दिवसानंतर आजी गाडगे महाराजांकडे येते.
तोंड इकडे ठेव रे तुझं, असं नीट राहा थोडं. हा.
महाराज, मला 5 दिवस झाले तरीही देव भेटला नाही.
अरे हे सगळं अंधविश्वास आहे. तू अंधविश्वासावर विश्वास ठेवतोस. देव माणसातच असतो, दगडात नाही.
तेवढ्यात तिथे मयुरी व अंकित येतात.
महाराज, आम्ही तुमच्यावर तेव्हाच विश्वास ठेवायला पाहिजे होता. तुम्ही जे म्हटले होते तेच खरं होतं. त्या बाबाजींना आम्ही आमचे पैसे लुटले व आमची मुलगी तिला योग्य ते उपचार न मिळाल्यामुळे आमची मुलगी मरण पावली.
व त्या अंगाराने तिची तब्येत अजून बरी झाली नाही म्हणून ती मरण पावली.
चला आपण त्या गाडगे बाबाकडे जाऊया. कोंडे बाबाकडे जाऊया.
सर्वजण मिळून ढोंगी महाराजांकडे येतात. बाबाजी, मला 5 दिवस झाले तरी देव भेटला नाही.
तू काय कर, त्या पेटीत 5 दिवस न चुकता 200 रुपये टाक, तुला देव नक्कीच भेटेल.
धन्यवाद बाबाजी, मी तुमची आभारी आहे.
तथास्तु, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण हो.
बाबाजी, त्या अंगाराने आमची मुलगी बरी झाली नाही व तिला योग्य ते उपचार न मिळाल्यामुळे आमची मुलगी मरण पावली.
मला काय करायचं, फक्त अखेर तिचं तेवढंच आयुष्य होतं. हाकला यांना.
गाडगे महाराज ढोंगीला समजवतात.
अरे बाबू, हे सगळं तू अंधविश्वास करतोस. तू लोकांकडून पैसे घेतोस. तू त्यांना माफी माग व त्यांचे पैसे परत कर. हो हो बाबाजी, आतापासून मी कधीच असं करणार नाही. सर्वांचे पैसे वापस करेन. मला माफ करा.
ढोंगीला आपल्या चुकीवर पश्चाताप येतो व सर्वजण गाडगे महाराजांच्या कीर्तनात सहभागी होतात.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
साधी राहणी उच्च शिकवण बाबा तुम्ही जगाला शिकवली. साधी राहणी उच्च शिकवण बाबा तुम्ही जगाला शिकवली. स्वच्छतेचा मंत्र पुकारून भारतीय संस्कृती टिकवली. अशा रीतीने हे नाटक समाप्त झाले आहे. या नाटकाचा.